हे केव कांदे आहेत, याला केव कांदे म्हणतात, जमिनीतले हरदोलीचे कांदे म्हणतात, बिलकुल अद्रकवाणी आहे. याची मी आता भाजी बनवते. वरचा शिलटा काढून टाकायचा, मग माजरीमध्ये खिचायचा आणि भाजी बनवायचा. हे आहे कंदमुळे. भाजी बनवत आहे. हे जंगली कांदे भाजी बनवते, जंगली कांद्याची भाजी बनवत आहे. त्याला हरदोलीचे म्हणतात, केव कांदे म्हणतात. चावल झाला. तिखट, मीठ, हळद, टमाटर. पहा किती सुंदर झाला, मस्त छान अद्रकवाणीच कांदे राहते ते दमपैकी.
मस्त झाली भाजी छान. हे बघा भाजी बघा किती सुंदर झाली बघा. या भाजी बनवून दाखवली. भाजी तेवढी घेते. हॅलो मित्रांनो, हे बघा हरदुलीच्या कांद्याची भाजी. तुम्हाला माहीत असेल आपल्या शे आपल्या वाड्यात जंगली भाज्या राहते, त्याला केव कांदे म्हणतात. तो बिलकुल अद्रकवाणी राहते. त्याला शिलून टाकायचा, चांगला खिचून टाकायचा, त्याची भाजी बनवायची. खूप आयुर्वेदिक आहे हा हरदुलीचा कांदा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you मित्रांनो.